हॅलो गाईड्स, घरगुती विद्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मेथीच्या भाजीचे भजी बनवणार आहोत. हे पहा, मेथीची पानं एक डबाभर आहे, छोटासा डबा आहे. आपण ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे निवडून, तुम्ही बघू शकता. आपण यामध्ये 2 चमचे बेसन घालत आहोत. हे पहा, 2 चमचे बेसन टाकलेलं आहे. आता आपण हळद 1 चमचा टाकूया. हे पहा, 1 चमचा हळद टाकतोय, 2 चमचे घेते मी. 1 चमचा ह्या छोटा चमचा म्हणून हा 1 चमचा हळद आहे. आणि आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. मिरचीचा ठेचा आहे, मिरची, जिरं, लसूण हा ठेचा आहे, हा आपण चवीपुरता टाकणार आहोत. थोडंसं लाल तिखट टाकूया. हे पहा, मिक्स करून घेऊ. आता आपण यात थोडं थोडं पाणी टाकून घेऊ. हे पहा, आणि आपण असे कडक तेलामध्ये ह्याला तळून घेऊया मस्त. जास्त पाणी टाकायची गरज नाही आहे. मस्त मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा, मिक्स झालेलं आहे. चला तर आपण आता तळून घेऊया मस्त. हे पहा, आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण हे भजी तळून घेऊया. मेथीच्या पानांची भजी मस्त. मस्त कुरकुरीत तळणार आहोत, तुम्ही बघू शकता. छान दिसतंय ते भजी. हे पहा, दोन्ही साईडनं मस्त कडक भाजणार आहोत.
मेथीच्या भाज्या दोन जुड्या आणल्या होत्या आपण. एका जोडीची, दोन जोड्यातल्या दीड जोडीची भाजी बनवली मस्त मेथीची भाजी. पानं जास्त नको होती म्हणून थोडीशी पानं एक डबाभर काढून ती भजी केली. बघा, एकदम सोपी रेसिपी आहे, जास्त काही सामग्री वापरलेली नाही आहे. हळद, मीठ, लाल तिखट, मिरचीचा ठेचा थोडासा चवीपुरतं, म्हणजे त्याने चव छान येते. तर आपण ह्या प्रकारे ही भजी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता, मस्त भजी आपण तळतोय. भजी खायला छान लागणार आहे. लहान मुलं काही मुलं मेथीच्या भाजी वगैरे खात नाही, त्याचे भजी भजीचा प्रकार करून त्यांना दिलं की ते बरोबर खातात. त्यामुळे आपण ही अशी भजी बनवलेली आहे. लहान मुलं खातील मस्त, त्यांच्याही पोटामध्ये ही भाजी ह्या प्रकारे जाईल. मेथीची भाजी पोरं म्हणतात कडू लागते, काही काही भाज्या कडू असतात, काही नसतात. तर आता आपली भजी मस्त तळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. पहा, दिसायला पण छान दिसते. एकदम मस्त कुरकुरीत. तुम्ही माझी रेसिपी बघता पण लाईक करत नाही. रेसिपी बघितल्यानंतर पटकन लाईक करत जा, म्हणजे मला व्हिडिओ दाखवायला तुम्हाला प्रोत्साहन मिळतं. तर आता आपण भजी काढून घेऊया एका प्लेटमध्ये. वरण भात, मेथीची भाजी, चपाती आणि भजी मस्त लागणार आहे. हे पहा, छान भजी तळून झालेली आहे.